नमस्कार मंडळी, मी सचा. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, मी मच्छी घेऊन आलो होतो घरी आणि घरी येऊन होते पाहुणे. आपला लाडका आश्विक भासा आल्या आल्या काय सांगू, सर्वजण त्याच्या लाडातच गुंग झाले होते. कोणी गाल ओढत, कोणी कुशीत घेत आहे, तर कोणी हसू मस्ती मजाक वगैरे, आणि तो पण रिॲक्शन घेत आहे.
लवर बाबू.
थोडा वेळ मस्त लाड वगैरे झाला.
कोण आहे?
बाई, तू पकडते ना.
घेन त्याले, पकड त्याले.
कर ना.
असं. गाणं ला. आता गेलो बाय. चेडा नाही सर्दी होईल. ये.
घराकडे निघायची वेळ आली. जाताना अश्विक सगळ्यांना बाय बाय केला. तो क्यूट क्षण खरंच पाहण्यासारखा होता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत
बाबू, बाय कर इकडे बाय. ओय, हे गेली गाडी. हे बाय. गेली मम्मी, गेली. गेले, गेले घरचे.
थंडी लागते. त्याच्या गाडी मागं मागं जाऊ दे तुमची.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.